तुमचं वय 45 पेक्षा जास्त आहे का? इतक्यात वारंवार पाळी अनियमित व्हायला लागली आहे का? घरच्यांवर चिडचिड व्हायला लागली आहे का? तसंच रात्री अचानक झोपेतून जाग येऊन घाम सुटतोय का? तर हे मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती असू शकते. तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती, त्याचे धोके कोणते आणि त्याच्यावर आपण कोणत्या उपाययोजना करू शकतो. तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मेनोपॉज म्हणजे काय? तर हा कोणताही पॉज नव्हे, तर ही एक नवीन सुरुवात आहे. नॉर्मल पाळी जेव्हा येते त्यावेळेला अंडाशयातून इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन नावाचे दोन हार्मोन रिलीज होत असतात आणि ते गर्भाशयाच्या आतल्या गादीवर काम करत असतात आणि जेव्हा हे काम व्यवस्थित चालू असते तेव्हा नैसर्गिकरित्या दर महिन्याला पाळी येत असते. पण आता जेव्हा मेनोपॉज येतो तेव्हा तुम्ही पाहू शकता त्या हार्मोनची लेवल जी आहे ती एकदम कमी होऊन जाते आणि त्याच्यामुळेच दर महिन्याला पाळी येणं थांबते आणि ही पाळी सलग 12 महिने जेव्हा येत नाही तेव्हा आपण त्याला म्हणतो की आता मेनोपॉज आलेला आहे. तर आता मेनोपॉजची लक्षणं कोणती? सर्वात पहिलं म्हणजे पाळी अनियमित होत जाते आणि काही दिवसांनी पाळी येणं थांबते. नंतर योनीचा म्हणजेच वजायनाचा कोरडेपणा, वजायनाचा ड्रायनेस हे आपल्याला कसं समजते? तर तिथे व्हाईट डिस्चार्ज व्हायला लागतो किंवा खाज सुटायला लागते किंवा शारीरिक संबंधांमध्ये त्रास निर्माण होतो. अचानक येणारे गरमीचे झटके, घरातल्या बाकी कोणालाच त्रास होत नाही पण आपल्याला अचानक गरमी येते, घामाने शरीर ओलं चिंब होते आणि एसीत बसल्यावरही अतिगरमी होते आणि काही वेळानंतर त्याच वातावरणात आपल्याला अचानक थंडी वाजायला लागते. हे याला म्हणतात हॉट फ्लशेस किंवा गरमीचे झटके. तसंच छातीमध्ये होणाऱ्या वेदना, छाती जडजड वाटायला लागते आणि छातीमध्ये पेन होऊ शकते. नंतर झोपेच्या समस्या. आता या वारंवार येणाऱ्या हॉट फ्लशेसमुळे रात्री सलग झोप लागत नाही, झोप तुटक तुटक लागते. मध्येच डोकं दुखणे, वजन अचानक वाढायला लागणे, मूडमध्ये बदल, कधी खूप छान वाटतं, कधी काहीच कारण नसताना खिन्न व्हायला होतं, हे असे जे मूड स्विंग्स चालू होतात तेही मेनोपॉजचं एक लक्षण आहे. केस गळायला लागतात, त्वचा कोरडी आणि शुष्क आणि पातळ व्हायला लागते. तसंच काही गोष्टी आठवणेही कमी होतं, स्मरणशक्तीचा त्रास व्हायला लागतो. ही सगळी मेनोपॉजची लक्षणं आहेत. पण ही मेनोपॉजची लक्षणं आहेत, पण ह्याच्यावरून तुम्ही स्वतः डायग्नोज करू नका की तुम्हाला मेनोपॉज आहे की नाही. लक्षणं असली तरी पण डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. मेनोपॉज हा काही अचानक ब्रेक लागल्यासारखा येत नाही. आज सकाळी आपण उठलो आणि मेनोपॉज आला असं कधी आढळत नाही. तर मेनोपॉज हळूहळू होतो.
आता सुरुवातीला जेव्हा ती स्त्री वयात येते तेव्हापासून वयाच्या 35 ते 45व्या वर्षापर्यंत जो पिरियड असतो त्याला म्हणतात प्री मेनोपॉज, म्हणजे मेनोपॉजच्या आधीचा पिरियड. हा पिरियड फर्टाईल पिरियड म्हणूनही ओळखला जातो. याच्यात नियमित पाळी येत असते, याच्यामध्येच स्त्रीला गर्भधारणा पण होत असते. याच्यानंतर जेव्हा वयाचे 35 ते 45 वर्ष ओलांडलं जातं आणि हार्मोनची लेवल अप डाऊन अप down कमी जास्त व्हायला लागते तेव्हाच तो पिरियड असतो पेरीमेनोपॉज, म्हणजे मेनोपॉजच्या आजूबाजूचा पिरियड. हा 1 ते 5 वर्षापर्यंत असू शकतो आणि ह्याच्यामध्येच मॅक्सिमम लक्षणंही दिसून येतात. याच्यानंतर जेव्हा पाळी एक वर्षभर येत नाही त्याला म्हणतात मेनोपॉज आणि मेनोपॉज नंतरचा जो पिरियड आहे त्याला म्हणतात पोस्ट मेनोपॉज. ह्याच्यामध्ये शरीर हे स्वतःला ॲडजस्ट करून घेतं कमी हार्मोन असलेल्या लेवलशी आणि त्याच्यामध्ये लक्षणंही खूप कमी आढळून येतात. काही जणांमध्ये किंवा काही स्त्रियांमध्ये वयाच्या 40च्या आधी सुद्धा मेनोपॉजची लक्षणं दिसून येतात, त्याला म्हणतात प्रीमॅच्युअर, म्हणजे वेळेआधी आलेला मेनोपॉज. तर ह्याच्याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे, तर तो आपण नंतर पाहू. पण नॉर्मली मेनोपॉज हा 45 नंतर येत असतो. तर आता जर मेनोपॉज किंवा पोस्ट मेनोपॉजमध्ये लक्षणं खूप कमी होत असतील तर मग ह्याच्याबद्दल बोलणं का महत्वाचं आहे? तर जे इस्ट्रोजन नावाचं हार्मोन असते ते शरीराला संरक्षण देण्याचं काम करत असते. हे इस्ट्रोजन मेनोपॉज नंतर खूप कमी होते. तर इस्ट्रोजन काय करते? हृदयाचं आरोग्य, हाडांचं आरोग्य, योनिमार्गाचं, मूत्रमार्गाचं आरोग्य आणि स्किनचं आरोग्य मेंटेन करत असते. पण हे इस्ट्रोजन जेव्हा खूप कमी होते तेव्हा या अवयवांचे वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात, जसं की रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होऊन हार्ट अटॅकचे धोका वाढतो, हाडांची ठिसूळता वाढल्यामुळे फ्रॅक्चरचा धोका वाढतो, योनिमार्गाच्या शुष्कपणामुळे शरीर संबंधांमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात, तसंच पचनशक्ती मंदावू शकते, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात, जसं की गर्भाशयाचा कॅन्सर, ब्रेस्टचा म्हणजे स्तनाचा कॅन्सर, मोठ्या आतड्याचा कॅन्सर आणि वजनासंबंधीच्या सुद्धा समस्या निर्माण होऊ शकतात. तर मेनोपॉजमध्ये आपली स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहाराचं सेवन केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळं, दूध, दही याचा अधिकाधिक समावेश असला पाहिजे. रोज कमीत कमी 30 मिनिटं तरी चालणं किंवा हलका व्यायाम केला पाहिजे. चिडचिड टाळायची असेल तर ध्यान, धारणा, योग हे नेहमीच केलं पाहिजे आणि घरच्यांशी मोकळेपणाने बोललं पाहिजे, म्हणजे आपला त्रास कमी होण्यास मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणताही त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घेतला पाहिजे. त्यांच्याशी कोणत्याही बाबतीत बोलायला लाजता कामा नये, म्हणजेच आपल्याला डॉक्टरांकडून जास्तीत जास्त उपचार मिळायला फायदा होईल.
तर मेनोपॉज किंवा रजोनिवृत्ती हा काही आजार नाही, हा स्त्रीच्या जीवनातील एक महत्त्वाचा नैसर्गिक टप्पा आहे. योग्य व्यायाम, योग्य आहार आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास जीवन तितकंच सुंदर राहू शकतं. घरच्यांनी आपली आई, बहीण, पत्नी यांना समजून घ्या, थोडी साथ द्या, कारण भावनिक आधार हा औषधा इतकाच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.